हार घेण्यासाठी थांबलेलो आहे. लवकर झाले हा, तुम्हाला सांगतो. भैया, ये मोदक कैसा है?
160 रुपये पाव, 100.
तर हाय मित्रांनो, कशात? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्यमन्नू यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज गणेश चतुर्थी आहे, म्हणजे आज गणपती बसतो. तर आपल्या पण घरी छोटासा गणपती आहे, म्हणजे तर देवाची पूजा वगैरे केलेली आहे. तर आता आम्ही निघणार आहोत आता तिकडं मनालीच्या मावशीकडं. तिकडं गणपती बसवला आहे. प्रत्येक वर्षी तिकडं गणपती बसवतात. तर आम्ही काल रात्री पण तिकडंच होतो. तर आपला कालचा ब्लॉग अपलोड झालेला आहे यूट्यूब चॅनलला, तर ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी बघा आणि नवीन चॅनलला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर आता आम्ही निघणार आहोत तिकडं नागावला. नागावलाच ना? तर नागावला, उरण नागावला तिकडं राहते ते यांची मावशी मनालीची. तर तिकडं गणपती बसवलेला आहे तिकडं. तर आम्ही निघालो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर इथून मिठाई घ्यायची आहे. तर उरणला आलो आम्ही आता सध्या. कुठली घ्यायची? हा? भैया, ये मोदक कैसा है?
160 रुपये पाव, 160 रुपये.
ये?
हाँ, ये 200 रुपये पाव, ये 160 रुपये पाव, ये 180 रुपये पाव.
काय खायचे का? खा, काय खायचं असेल तर.
और बोलो.
थांब जरा एक मिनिट, जरा पाऊस पण जाऊ दे. तर गणपतीचे संध्याकाळी करतात वाटतं पूजा, आहे का?
आता चालू होईल ना.
आता चालू होईल. पाऊस पण चालू झालाय बघा. पाऊस पण इकडे कंटिन्यू चालू आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे. थांबत थांबत थोडं अर्धा पाऊण तास थांबून पाऊस कंटिन्यू चालू आहे. आणि आता सध्या 12:30 वाजलेले आहेत. थोडं पाऊस जरा थोडासा कमी झाल्यानंतर जाऊ आपण. हा जे एरिया आहे, हा एरियाला बोलतात, कुठला एरिया बोलतात का म्हणे हा? वैष्णवी हॉटेल. हां.
ह्याला
तीच ना, ती वैष्णवी हॉटेल आहे तो का तिथं. आणि इथून पुढे इकडं उरण आहे ह्या साईडला. हार घेण्यासाठी थांबलेलो आहे. कुठला ही घेतलीस? एकच प्रकारचे हार दिसाले तिथं. त्या साईडला पण आहे.
आणि इथं मातवलीमध्ये मी इथं काम करत होते. अर्चना मावशीचं आधार सेंटर आहे. इथं काही पण आधार कार्ड विषयी कोणाचं काम असेल, नाव change, date of birth change वगैरे काय, तर तुम्ही तिथे येऊन करू शकता, है ना?
Aadhaar card, PAN card, ration card, NOC.
PAN card वगैरे, डोमिसिल वगैरे सगळं तिकडे डॉक्युमेंट्स बनवतात, है ना?
ऑनलाईन फॉर्म वगैरे काय भरायचा.
हा, ऑनलाईन फॉर्म वगैरे काय भरायचा असेल ते पण तुम्ही करू शकता तिकडे येऊन. तर आता आम्ही घरी पोचलेलो आहे, घराजवळ आलेलो आहे. पाऊस शेवटी थांबला, मग आम्ही निघालो.
इकडे इकडे. ही आपली सगळ्यात छोटी मेहुणी आहे. काय कर, मस्त वाटतं. तुझं नाव काय आहे? आरवी. तुझं आडनाव? पवार. आणि ह्या सगळ्यात छोटा मेहुणा. तुझं नाव काय?
हर्ष मनीष पगारे.
डांस करेंगे.
डान्स करणार ना आता? मस्तपैकी करा.
आरवी आई है.
आता इकडे ब्लॉगर झाले दुसरे.
वो कभी भी लेट ही आती है तो उसको
आता घरात लय ब्लॉगर झालेत हा, तुम्हाला सांगतो.
वो ऐसे ही लेट आती है कभी.
तिघ चौघ जण आहेत. तुमचा युट्यूब चॅनेल दाखवा, युट्यूब चॅनेल यांचं बघा. युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब किती आहे?
5003.
बघा, सबस्क्राईब बघा. पण थोडं अजून मेहनत घ्यावं लागेल. सबस्क्राईब जास्त असून काय नाही, त्याला वॉच टाइम पण कंप्लीट पाहिजे. तर आहे थोडंसं मेहनत आहे, अजून करा, ब्लॉग करा. ब्लॉग केल्याशिवाय ती होत नाही. तर चला, आपण थोड्या वेळाने भेटू आता.
इथं आम्ही पुऱ्या बनवून घेत आहे पटापट. बाकी सर्व भाजी वगैरे सगळं मावशीने केलेलं आहे आणि इथं आम्ही तिघी जणी पुऱ्या करतोय.
पण आकार केवढा माहिती आहे ना? एवढंच एवढंच पेढे.
आणि मम्मी काय करते? मम्मी काय?
काय करायला तसं?
मोदकाची तयारी चाललेली आहे. आता मोदक बनवणार आहे.
मग हां,
बाप्पाचे.
हे काय गुळ आहे काही?
हे गुळ आहे, हे पाणी ठेवलंय उकडण्यात, मोदकाचं उकड काढायची आहे.
मगाशी तुम्ही बघितलं असाल की पाऊस चालू होता आणि पावसामुळे आम्ही थोडंसं तिथं थांबलो 10-15 मिनटं. तेवढ्या वेळातच तिकडं आरती पण झाली आणि आम्हाला आरती नाही भेटली, है ना. तर आता आम्ही वगैरे तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये, पूजा वगैरे करून आम्ही झालं. आता आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केलो. आता 1:30 वाजलेला आहे आणि आता मला 2ला कामावरती जायचं आहे. तर चला, मी निघतो आता. इथून पुढे कंटिन्यू मनाली ब्लॉग करेल. तर कसा वाटेल कसा नाही कमेंट करून सांगा आणि नवीन चॅनल असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या.
जावा मग हा.
हा, ही ठेवतेस का?
मस्त केलं, चालू ना.
काय बोलते?
आता आरती करणार आहोत आम्ही. दीदी अजूनपर्यंत आले नाही. ॲज ऑलवेज ती लेटच असते.
यावेळेस खूपच छान डेकोरेशन झालंय. मयुरेश, साईड मयुरेश,
आमची पण इथे ब्लॉगिंग चालू आहे. आता बघूयात, आता आरती करूयात.
साईड.
अरे तू का काय ठोकत जातात? फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित कला तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, बर्फनी मंदर सुंदर मनमारी.
इकडे मम्मीने मोदक बनवून घेतलेले आहे. आता उकडायला ठेवते मी पटकन.
याच्यावर झाकण द्या चांगलं.
मी पिशवी शोधतो रे, मला पिशवीच नाही, सगळ्या पिशव्या
हे पाणी पण ठेवलेलं ते पण झालं.
तांदूळ गहू ठेवतो ना, त्यातली पिशवी आपण आता.
पितोय तू पिल्लू?
तुम्हाला फोन केलता की बायोडाटा वगैरे पाहिजे होता.
मला देतो? दे मग.
हा.
मला दे.
हमारे जूनियर लोग आए हैं इधर.
या मोदक बनवायला सगळेजण. मावशी शिकवत आहे मला मोदक कसं बनवायचं. हे बघा, माझा मोदक तयार झालेला आहे बनवून. खोटं बोलते? हे बघा.
हा तिच्या मम्मीचा आहे. हा पण तिच्या मम्मीचा आहे.
बघ इथं ठेवलं.
मला पण बनवायचं नाही, डायरेक्ट फोन करा. ओय, मी बनवू काय? तळू दिली नाही.
अर्चिता.
पापड एक दोनच आहेत.
ह्याच्यातनं फिश काढू काय? कोणी मारलं याला? कोण मारलं? नाही, कोणाला मामाने मारलं?
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। कंट्रोल, कंट्रोल उदय.
नाही, नाही आला, नाही आला.
बात तो सही है।
आता मी हे जाऊन छकुली दीदीला देणार आहे. बघू तिचं रिएक्शन. ती मलाच बोलाल, तू काढ मग जाऊन. बापू सांगतो.
खाण्यापिण्यातले फरक आहे गावाला.
घे.
आता कोणी केलंय? जेवता ना मी यार, तू बघ ना मग.
मैंने बोला था ना, ये ऐसे ही बोलेगी. ओय, मी बोललेले ना, ती अशीच बोलाल. तू बघ जा ना मग. हे बघा, इकडे पेनाचा बॉक्स आणलेला आहे.
तो पण
होय मावशी, मावशी पेन कशाला दिलीस?
असं ते लाईट लाईट करायला.
नाही पण काय खेळलं ते तसं.
अरे तू पहिलीच होतीस. ही तुझा ब्लॉग, तुझा ब्लॉग गेला.
वाव, छान.
धिक्कार है हम पर.
लावलं कोण ओळखणार आहे? तू दिसलीस दिसलीस. नाही तरी सुंदर मैं क्या करू क्या. मी बघ, स्वतःचा चेहराही दिसतोय मला, तुला बघून घाबरते.
मी काही नाही लावले, ब्लॅक कलर आहे पण काही
कॅमेराकडे बघून बोलायचं.
माझा कलर काळा आहे पण मी काय लावलं, पण हे लोक गोरे असून सुद्धा लावतात.
पण ते गोरं व्हायला नाही आहे.
माझा कलर काळा आहे, तुम्ही सांगायची काही गरज नाही, दिसतंय आम्हाला.
असे सर्वजण आरतीला जमलेले आहेत. अरे पुढे बघ.
त्यामुळे आमचा जो मेकअप केला आहे तो सगळ्यात उतरून जाणार आहे.
नाच ना.
अरे तुम्हाला सन्मान आवडतात पण आम्हाला आमच्या बापाच्या आठवण आवडते.
आता आम्ही जेवण वगैरे करून घरी चाललेलो आहे. 11:30 वाजलेले आहेत आणि इथंच मी व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.